एका छोट्याशा गावातून निघालेली दोन मुलं आज संपूर्ण जगाला आपल्या सुरावर नाचवतात. मराठी सिने इंडस्ट्री तसेच संगीत क्षेत्राचे भूषण म्हणजे लोकप्रिय गायक अजय अतुल. सर्वसाधारण कुटुंबात जन्मलेल्या, घरात कलेचा कोणताही वारसा नसतानाही तांदळाचे डबे बरण्या वाजून त्यांनी घरी आलेल्या पाहुण्यांना त्यांच्या चाली ऐकून दाखवल्या. आणि आज अजय अतुल हे मराठी चित्रपट इतिहासात पहिल्यांदाच संगीतासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारे संगीतकार ठरले. सिनेसृष्टीत स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या या जोडीने नावलौकिक कसा कमावला, काय आहे त्यांची स्टोरी, त्याआधी Vedh dot com follow करा. कोल्हापूर जवळच्या एका छोट्याशा गावात अजय आणि atul gogavle या दोन भावांचा जन्म झाला. त्यांचे लहानपण व प्राथमिक शिक्षण शिरूर राजगुरुनगर पुणे येथे झाले. लहानपणापासून शिक्षणाची खूप गोडी नसली तरी संगीताची त्यांना आवड होती. वडिलांच्या साथीने गावातील जत्रांमध्ये, मंदिरात, छोट्या कार्यक्रमात गाणी म्हणायचे. सुरुवातीला घराघरात कॅसेट प्लेअर असायचे. अजय अतुल यांच्या घरी बाबासाहेब देशमुख यांची गाणी त्यावर लागायची. त्यामुळे देशमुखांचा एक पोवाडा अजय अतुलच्या अगदी तोंडपाठ झालेला होता. जिथे अतुल थांबायचा तिथून अजय पुढचं कडवं सुरू करायचा. दोघांचा ताळमेळ अगदी उत्तम चालू होता. असेच एक दिवस शिवसेनेचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दादा कोंडके आले होते. ते कार्यक्रमाला येण्यापूर्वी ते दोघे पोवाडा म्हणत होते. अचानक बाळासाहेब ठाकरे आणि दादा कोंडके या कार्यक्रमास्थळी आले. त्यावेळी आयोजकांनी त्यांना पोवाडा म्हणण्यापासून थांबवले. बाळासाहेब ठाकरे यांनी आयोजकांना रोखले आणि हे दोघेही छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणत आहेत, त्यांना म्हणू द्या असे म्हटले. त्यानंतर सुमारे वीस मिनिटं हे दोघेही हा पोवाडा म्हणत होते. संपूर्ण पोवाडा बाळासाहेब ठाकरे यांनी ऐकला. नंतर दोघांना जवळ घेत त्यांना शाल, श्रीफळ व हार देऊन सत्कार करत कौतुक केलं. बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या कौतुकामुळे हे दोघेही इतके भारावून गेले की त्यांनी तो हार काही दिवस पाणी शिंपडून जतन करून ठेवला होता. संगीत क्षेत्रात पुढे जाण्यास घरचा विरोध नव्हता, पण संगीत वाद्य विकत घेणे त्यांना शक्य नव्हते. म्हणून ते ज्या मित्रांकडे वाद्य आहे त्यांच्याशी मैत्री करत होते. पण संघर्षाच्या वादळातही संगीताचा हट्ट काही सोडला नाही. घरची परिस्थिती फारशी चांगली नसल्याने त्यांना शास्त्रशुद्ध असे संगीताचे शिक्षण घेता आले नाही. तांदळाचे डबे बरण्या वाजून त्यांनी घरी आलेल्या पाहुण्यांना त्यांच्या चाली ऐकून दाखवल्या. नंतर दोघेही कामासाठी पुण्यात आले. पुढे हळूहळू त्यांना पुण्यात छोटी मोठी कामे मिळू लागली. एका निर्मात्याने त्यांच्या आयुष्याला कालाटणी दिली. कोणतेही पैसे न घेता त्यांनी अजय अतुल यांना एक हार्मोनियम गिफ्ट केला. त्यामुळे ते घरात आपल्या संगीताचा रियाज करू लागले. पुढे त्यांनी वडिलांकडे हट्ट करून सव्वा लाख रुपयाचा कीबोर्ड घेतला. त्या कीबोर्ड नंतर त्यांनी कमालच केली. त्यानंतर दोन हजार चार साली ते मुंबईत आले, पण पैसे नसल्यामुळं त्यांनी स्टुडिओत मुक्काम करून वडापाव आणि भाजीपाव खाऊन दिवस काढू लागले. संगीतासाठी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचा ड्रायव्हर आणि त्यांचे आवडते संगीतकार इलैया राजा यांच्याकडे भांडे घासण्याची दोघांची तयारी होती. त्याच वर्षी त्यांचे पूर्वीचे अल्बम आणि छोटी मोठी कामे पाहून प्रभावित झालेल्या एका व्यक्तीने टाइम्स म्युझिकसाठी एक अल्बम करण्याची संधी त्यांना दिली. विश्वविनायक हा तो अल्बम सुपरहिट ठरला. अजय अतुलच्या करिअरला दिशा देणारा हा अल्बम ठरला. गणपतीच्या गाण्यावर आणि आरतीवर आधारित या अल्बमला रसिकांनी डोक्यावर घेतलं.
या दोघांना संगीतकार अशी ओळख मिळाली. मराठी चित्रपटसृष्टीतील त्यांचे यश याच काळात सुरू झाले. सावरखेड एक गाव, अगबाई अरेच्चा आणि जत्रा यासारख्या चित्रपटांची सर्वच गाणी हिट ठरली. त्यानंतर अनेक मराठी मालिकांनाही त्यांनी संगीत दिले. नंतर जोगवा या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि इथून या दोन्ही भावांचा यशाचा खरा प्रवास सुरू झाला. अजय अतुल या जोडीनं सैराट सिनेमाच्या संगीतावेळी तर इतिहासच रचला. लॉस एंजलिसच्या सोनी एमजीएम या जगातील सर्वात अत्याधुनिक साऊंड स्टुडिओमध्ये त्यांनी सैराट मधील गाण्याचे रेकॉर्डिंग केले. विशेष बाब म्हणजे या स्टुडिओमध्ये गाण्याचे रेकॉर्डिंग करणारा सैराट हा पहिला भारतीय सिनेमा ठरला होता. सैराटच्या सर्वच गाण्यांनी प्रेक्षकांना प्रचंड वेड लावली होती. पुढे अजय अतुल या जोडीने मराठी, हिंदी, कन्नड आणि तेलुगू सिनेमांसाठी संगीत दिले. तर मंडळी, गावापासून थेट आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत प्रवास करणाऱ्या अजय आणि अतुल या दोन भावांची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vedh dot com subscribe करा.